उत्तर सोलापूर तालुक्यात अजित पवार राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवार राष्ट्रवादी वाद चांगलाच रंगलेला दिसून येत आहे. गावागावात अजित पवार गट, शरद पवार गट दिसून येत आहे. अजित पवार गटाचे मोहोळ विधानसभेचे आमदार यशवंत माने व शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्याच कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोरदार विरोधाभास दिसून येत आहे. ज्या बळीराम काका साठेंनी कामदार आमदार म्हणून वेळोवेळी उल्लेख केलेले यशवंत माने हे आता त्यांच्यासाठीच वैरी झाले आहेत, अशा चर्चा तालुक्यात होताना दिसून येत आहे. एकमेकांना शह देण्यासाठी कोणत्याही पर्यायाचा वापर काकासाठे राष्ट्रवादी गटाकडून तालुक्यातून केला जात आहे. तर दुसरीकडे यशवंत माने हे त्यांनी केलेल्या विकास कामांवर लोकांना जोडण्यात यशस्वी ठरले आहेत. काका साठे यांचे नातू जयदीप साठे यांनी आता या गटातटाच्या वादात उडी घेतली आहे. आमदार यशवंत माने यांच्या तालुका दौऱ्यावर जयदीप साठे यांनी सोशल मीडिया अस्त्र बाहेर काढले आहे. आमदार माने हे गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांना एकवटत आहे. यावरच जयदीप साठे यांनी किती बी समोर येऊ द्या, त्यांना एकटे काकाच बास असा मेसेज व्हायरल करून आमदार यशवंत माने यांना थेट आव्हानच केले असल्याच्या चर्चा उत्तर सोलापूर तालुक्यात होत आहे. आमदार यशवंत माने यांना गुपचूप भेटणारे कार्यकर्ते देखील जयदीप साठे यांनाच प्रोत्साहन देत असल्याचे सांगितले जात आहे. लोकसभा निकाल लागेपर्यंत तालुक्यातील राष्ट्रवादी गटाने एकमेकांच्या विरोधात निकाल लावल्याचे तालुक्यातील वातावरणावरून सिद्ध झाले आहे.